नमस्कार मित्रांनो, मी SUNIL BIRAJDAR तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आम्ही महाराष्ट्र सोडून कर्नाटक येथील हंपी या ठिकाणी एका विविधतेने नटलेल्या क्षेत्राला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आमच्यासोबत आमचे सगळे शिक्षक वर्ग, सर्व मित्रमंडळी आहेत. तुम्ही पाहू शकता आमचे अतिशय उत्कृष्ट असे ड्रायव्हिंग करणारे आमचे सहकारी शिक्षक मित्र श्री फुटगे सर हे पण आहेत आणि सोबत आमचे गाववाले म्हणण्यापेक्षा आमचे एकदम जवळचे खास मित्र आमचे शेख सर पण आहेत आणि या ठिकाणी आमचे जीवाभावाचे एक भाऊ म्हणून असलेले बाले सर पण आहेत आणि आमचे जिवलग मित्र श्रीकांत पाटील सर आणि सगळ्यात काळजाचा तुकडा म्हणजे आमचा सचिन पाटील सर, त्यांना दाखवा.
फायनान्स सर्वे सर्व.
हे व्यक्ती एवढा खतरनाक माणूस आहे, ऍक्च्युअली त्यांचाच मोबाईल आहे हा, टेन्शन घेऊ नका. एवढा क्लिअर कसा आला व्हिडिओ हा तुम्ही बघत असाल. तर आपण जाऊया पुढे, भरपूर काही स्पॉट्स आहेत. आपण राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा. कवी गोविंदाग्रज यांच्या कवितेच्या ओळीप्रमाणे आज आपण महाराष्ट्रातून थेट जातोय कर्नाटकातील एक ऐतिहासिक ठिकाण. त्या ठिकाणी पौराणिक कथेचा अतिशय सुंदर असं वास्तव चित्रण आपल्याला प्रत्येक वास्तूमधून पाहायला मिळणार आहे, ते म्हणजे हंपी. आपण या ठिकाणी हंपीला आलोत. हंपीला गेल्या गेल्या या ठिकाणी एक व्यक्ती आपल्याला भेटला आणि त्यांनी सांगितलं की हा जो नकाशा आहे या नकाशाच्याद्वारे तुम्हाला या ठिकाणचे सगळे स्पॉट आम्हाला माहिती देणार. तर मी त्यांच्याकडून माहिती घेतली आणि तसेच पुढे आम्ही रवाना झालो. हंपी हे भारताच्या कर्नाटक राज्यातील पुरातन शहर आहे. मध्य कर्नाटकाच्या पूर्व भागात होस्पेट शहराजवळ असलेले हंपीचे अवशेष युनेस्को भारतातील एक जागतिक वारसा स्थान आहे. होस्पेटवरून हंपी फक्त 13 किलोमीटर अंतरावर आहे. येथे सकाळी 6 पासून ते संध्याकाळी 7 पर्यंत बसची सोय आहे. व्लॉग नंबर 18चे मार्गदर्शक आमचे सचिन पाटील सर, त्यांनी आम्हाला हाताचा इशारा करून दाखवले की त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. चला तर मग निघूया या ठिकाणची माहिती घेण्यासाठी. सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसत होतं. या ठिकाणी आपल्याला 2 मंदिरे पाहायची आहेत.
या ठिकाणी पहिला मंदिर आहे तो लक्ष्मी नरसिंह उग्र नरसिंह यांची मूर्ती. इसवी सन 1528 साली कृष्णदेवराय यांच्या काळात एका ब्राह्मणाकडून बनवली गेली आहे असं सांगितलं जातं. जवळपास या मूर्तीची उंची 7 मीटर असावी. बसल्या जागी पाषाणातून कोरलेली ही अवाढव्य अशी मूर्ती. खरं तर नरसिंहाच्या मांडीवर लक्ष्मी बसलेली आहे, परंतु मूर्तीची तोडफोड केल्यामुळे लक्ष्मीचा एक हात मूर्तीभोवती दिसतो. नरसिंह मूर्तीच्या डाव्या बाजूला एकाच पाषाणात प्रचंड आकाराचे अखंड शिवलिंग आपल्याला पाहायला मिळेल. या शिवलिंगाची उंची 3 मीटर असून घनाकार खोलीत पाण्यात उभे आहे. त्या शिवलिंगावर त्रिनेत्र रेखाटलेले आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. या शिवलिंगाला या ठिकाणी बडवी शिवलिंग म्हटले जाते. खरं तर हे शिवलिंग अतिशय भक्कम आणि मजबूत आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. बडवे शिवलिंग आणि उग्र नरसिंह यांच्या दर्शनानंतर थोडासा विसावासाठी आम्ही बसलो होतो. त्याचबरोबर वाले सरांना कल्पना सुचली की अशा पद्धतीने आपण एक व्हिडिओ घेऊ. तो त्यांच्या मनाप्रमाणे त्यांनी शूट केला आणि तेही सचिन पाटील सरांनी. ॲक्शन रिॲक्शन झाल्यानंतर आम्ही थेट जाऊन पोचलो दुसऱ्या स्पॉटसाठी. आपण निघालोत हेमकूट टेकडी या दिशेने. या गणपतीला कडाले कालू गणेश असं म्हटलं जातं. ही मूर्ती साधारणतः 15 फूटपेक्षा जास्त उंचीची आहे. ही मूर्ती एकाच पाषाणात कोरलेली दिसून येते.
आपण निघालो हेमकूट टेकडीकडे. हेमकूट येथे जैन पद्धतीचे मंदिरे असून यांच्या कळसाचा आकार पिरॅमिडसारखा आहे. यात हिंदू देवदेवतांच्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळतील. तसेच जैन साधूंचे पुतळे, विविध प्राण्यांची शिल्पे अशा संमिश्र संस्कृतीचे दर्शन या ठिकाणी आपल्याला घडून येईल. टेकडीवरचा परिसर तुम्ही पाहू शकता. टेकडीवर दगडावर कोरलेले अनेक मूर्ती आपल्याला पाहायला मिळतील. या ठिकाणी अतिशय सुंदर असं प्रवेशद्वार, इथून आपल्याला टेकडीवर जायचं आहे. टेकडीवरील विविध अंगाने नटलेलं आणि अतिशय अवाढव्य अशा पाषाणाने सजवलेलं दृश्य आपल्याला भारावून टाकणार आहे. चला तर मग जाऊया आपण पुढच्या स्पॉटकडे. नमस्कार मित्रांनो, आम्ही आज या ठिकाणी हंपी येथील श्री रामलिंगेश्वर स्वामी यांचं टेम्पल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर त्यांच्या शेजारीच चौडेश्वरी मातेचं मंदिर पण आपल्याला या ठिकाणी मिळेल. या ठिकाणी संपूर्ण हा असा जो प्लेस आहे तो पूर्ण दगडावर आणि दगडावर सुद्धा मंदिरं असं एक अतिशय असे अट्रॅक्टिव्ह म्हणजे एकंदरीत आकर्षक असे सगळे मंदिरं आणि या ठिकाणची जी मूर्ती म्हणा किंवा नक्षीकाम म्हणा दगडावरील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही या ठिकाणी अवश्य भेट द्या. आणि नमस्कार मित्रांनो, आपण या ठिकाणी पोहोचलो आहोत हंपी येथील एका पुजाऱ्यांच्या, त्यांच्याकडूनच आपल्या या ठिकाणची मंदिराची माहिती घेऊया. सर नमस्कार, ನಿಮ್ಮ ಹೆಸರೇನ್ರಿ?
ಇದು ಸ್ವಾಮಿ ದೇವಾಲಯ.
ಪ್ರಸಿದ್ಧ ನಿಮ್ದು ಕನ್ನಡದಾಗ ಹೇಳ್ರಿ.
ಕನ್ನಡದಾಗ ಕನ್ನಡದಾಗೆ ಹೇಳಿದ್ದೀನಿ. ಇದು 800 ವರ್ಷದ ಕಾಲದ್ದು ಕಲ್ಲು. ಇದೆಲ್ಲ ಫಸ್ಟ್ ಅವಾಗಿನ ಕಾಲದ್ದು ಕಲ್ಲು. ಇದೆಲ್ಲ ಮೇಲೆ ಸ್ಯಾಂಡ್ ವಾಶ್ ಮಾಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಸ್ಯಾಂಡ್ ವಾಶ್ ಮಾಡಿಸಿದ್ರು ನಿಮಗೆಲ್ಲ ಕ್ಲಿಯರ್ ಆಗಿ ಕಾಣ್ತಾ ಇದೆ. ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಕ್ಲಿಯರ್ ಆಗಿ ಕಾಣ್ತಾ ಇದೆ. ಈ ಥರ ರಫ್ ಆಗಿ ಕಾಣ್ತಾ ಒಳಗಡೆ ಬನ್ನಿ.
800 वर्षापूर्वी हे मंदिर, या मंदिरावरील दगडावर सँडवॉश केल्यामुळे हे फ्रेश आपल्याला दिसून येईल. हे मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यानंतर आपल्याला अतिशय मोठमोठे असे स्तंभ पाहायला मिळतील.
ನಿಮಗೆ ಮೊಬೈಲ್ ಟಾರ್ಚ್ ಕಾಣುತ್ತೆ.
प्रत्येक स्तंभावर त्यांनी डिझाईन आणि प्रत्येक स्तंभावरचं जे नक्षीकाम आपल्याला खूप मनाला आकर्षक करून घेणार आहे.
ಲೇಡಿ ಮೇಲೆ ಇದ್ರ ಮೇಲೆ ಕೂತ್ಕೊಂಡಿರೋದು. ಆಮೇಲೆ ಈ ಥರದ್ದು ಹೂವು ಇದೆ ಡಿಸೈನ್ಸು. ಬನ್ನಿ ಈ ಕಡೆ ಕೆಳಗೆ ನೋಡ್ಕೊಂಡು ಬನ್ನಿ. ತೆಡ್ಡೆ ಇದೆ.
ಬನ್ನಿ ಈ ಕಡೆ ಬನ್ನಿ. ಇದು ಸ್ಟಾರ್ ನಕ್ಷತ್ರ, ಇದು ಹಳೆಯ ಕಾಲದ, ಇದೆಲ್ಲ ಪೂರ್ತಿ ಕಂಬದ್ದು. ಬನ್ನಿ ಈ ಕಡೆ. ಈ ತರ ಚಿತ್ರ ಇದೆ. ಈ ತರ ಎರಡು ಸಿಂಹದ್ದು ಈ ತರ ಚಿತ್ರ, ಈ ತರದ್ದು.
ते म्हणतात हे दोन सिंह आहेत आणि हे सर्व पुरातन रेखीव काम असल्यामुळे अतिशय सुंदर असं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.
ಇದರಲ್ಲೆಲ್ಲ ಸ್ನೇಕ್ಗಳು ಟೈಪ್ ಹಾವು. ಇದು ಈ ತರದಲ್ಲಿ ಒಂದು ಚಿತ್ರ. ಬನ್ನಿ ಆ ಕಡೆ.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रत्येक स्तंभावर त्यांनी विविधतेने रेखाटलेलं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.
ಇದು ಮನುಷ್ಯನ ಮೇಲೆ ಮದ ಬಂದಾಗ ಆನೆ ಅಟ್ಯಾಕ್ ಮಾಡುತ್ತಲ್ಲ, ಅದು ಮನುಷ್ಯ ಕೆಳಗಡೆ ಮಲ್ಕೊಂಡಿದ್ದಾನೆ, ಅಟ್ಯಾಕ್ ಮಾಡಿದೆ.
हे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हत्ती एका व्यक्तीला पायदळी तुडवतानाचं दगडावरील कोरीवकाम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.
ಈ ಕಡೆಗೆ ಆನೆ ಚಿತ್ರ ಇದೆ. ಇಲ್ಲಿ ಕೆಳಗಡೆ ಒಬ್ಬರು ಲೇಡಿ, ಈ ಕಡೆ ಒಬ್ಬರು ಲೇಡಿ ಚಿತ್ರ. ಇದು ಫಿಶ್ ಮೇಲೆ ಕುಂತಿರೋದು, ಇದು ಈ ತರ ಕುತ್ಕೊಂಡಿರೋದು. ಇಲ್ಲಿ ಈ ಕಡೆಗೆ ಫ್ಲವರ್ ಡಿಸೈನ್. ಇದು ಕಂಸಾಳೆ ಬಾರಿಸ್ತಾ ಇರೋದು. ಇದು ಆವಾಗಿನ ಕಾಲದಲ್ಲಿ ಸ್ಟೇಜ್ ಅಂತಾರೆ. ಸ್ಟೇಜ್ ಅಂದ್ರೆ ಏನ ಭರತನಾಟ್ಯ, ಸಂಗೀತ, ದಾಂಡೆ, ಕೋಲಾಟ ಅವೆಲ್ಲ ಆಡ್ತಾ ಇದ್ರು.
हे जे तुम्ही पाहू शकता ते म्हणतात की या ठिकाणी पूर्वी भरतनाट्य संगीत या ठिकाणी कला सादर करण्यासाठी हे एक स्टेज म्हणून
ಇದೆಲ್ಲ ಚಿತ್ರ ಇದೆ. ಇಲ್ಲಿ ಮೇಲೆ ಸಿಂಹ, ಇದು ಡಿಸೈನ್. ಬನ್ನಿ ಸರ್, ಇಲ್ಲಿ ಮೇಲೆ ನಾಲ್ಕು ಥರ ಡಿಸೈನ್ಸ್, 1 2 3 4.
उपलब्ध होतं. प्रत्येक दगडावरील नक्षीकाम डिझाईन आपल्याला ते दाखवत आहे.
ಇವು ನೆಕ್ಲೆಸ್ ಆಭರಣ ಹಾಕಂತಾರ ಲೇಡೀಸು, ಆ ಥರ ಡಿಸೈನ್ಸ್.
हे सर्व पुरातन आणि अतिशय सुंदर असं नक्षीकाम अजूनही जशाच तसे आहे हे आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरण देत आहे.
ಇದು ಕೆಳಗಡೆ ಬಂದು ಪ್ಲೇನ್. ಬನ್ನಿ, ಇಲ್ಲಿ ಈ ಥರ ಡಿಸೈನ್ಸ್ ಇದೆ. ಇದರಲ್ಲಿ ಎರಡು ಥರ ಕಾಣಿಸುತ್ತೆ, ಒಂದು ಆನೆ ಎಲಿಫೆಂಟ್, ಒಂದು ಬಂದು ಆಕಳ ಫಿಕ್ಸ್ ಕಾಫ್ ಅಂತಾರಲ್ಲ ಆ ಟೈಪು. ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಡಿಸೈನ್ಸ್ ಇದೆ. ಇಲ್ಲಿ ಹಾವಿನ ಥರ ಸ್ನೇಕ್ ಇಂದು, ಇದು ಬೇರೆ ಡಿಸೈನ್ಸ್, ಇದು ಬೇರೆ.
सापाची नक्षीकाम, त्याचबरोबर
ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಚೈನ್ ಸಿಸ್ಟಮ್. ಇದು ನಿಮಗೆ ಹೇಳಿದಲ್ಲ ದಾಂಡೆ ಕೋಲಾಟ.
स्तंभावर पूर्वीचे
ಬನ್ನಿ, ಇದು ಈಗ ಕೈ ಮುಚ್ಕೊಂಡ್ರೆ ಸಂಗೀತವನ್ನು ಕೇಳ್ತಾ ಇದೆ.
हत्ती, सिंह, वाघ, विविध प्राण्यांचे, पशूंचे या ठिकाणी एकाच अँगलमध्ये भरपूर असे चित्र, नृत्याचे चित्र रेखाटलेले दिसून येते.
ಈ ಪಕಡನೆ ಕೆ ಪಾನಿ ಪೀರು. ಇದು ಭರತನಾಟ್ಯ ಮಾಡ್ತಾರೆ. ಬರೀ ಈ ಕಡೆ. ಇಲ್ಲಿ ನಿಂತ್ಕೊಂಡಿರೋದು ಭರತನಾಟ್ಯದು. ಬರೀ ಈ ಕಡೆ. ಇದು ಒಂದೇ ಎರಡು ಮುಖ ಇದೆ. ಈಗ ಹಿಡ್ಕೊಂಡ್ರಿಗಿನ ಎಲಿಫೆಂಟ್ ಆನೆ, ಇದೆಲ್ಲ ಪೂರ್ತಿ ಬಾಡಿ ಇದೆಲ್ಲ ಆನೆ.
ही अशी एक कला आहे. या ठिकाणी हात ठेवल्यानंतर आपल्याला गाय दिसेल आणि दुसऱ्या बाजूने पाहिलं की आपल्याला हत्ती दिसेल.
ಇಲ್ಲಿ ಈಗ ಹಿಡ್ಕೊಂಡ್ರೆ ಬಸವಣ್ಣ ಮತ್ತೆ ಜಿಂಕೆ ಟೈಪ್ ಕಾಣಿಸುತ್ತೆ. ಇದ್ರ ಮೇಲೆ ಕೋಡು, ಇದು ಪೂರ್ತಿ ಬಾಡಿ ಬಂದು ಇದ್ರ ಜಿಂಕೆ. ಇಲ್ಲಿ ಮೇಲೆ ಪಿಕಾಕ್ಸ್ ಅದು ಊಟ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ. ಇದು ಕೆಳಗಡೆ ಇಲ್ಲಿ ಇರ್ತದೆ. ಬರೀ ಈ ತರ ರೌಂಡಾಗಿ ಚಿತ್ರ ಇದೆ ಇದರಲ್ಲಿ. ಆಮೇಲೆ ಇಲ್ಲಿ ಲೇಡಿ ಒಬ್ರು ಭರತನಾಟ್ಯ ಮಾಡ್ತಾರೆ.
अशा अनेक भिंतीवर, स्तंभावर पूर्वीचे लोक आपली कला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ಇಲ್ಲಿ ಎರಡು ಏನೇನು ಬಾತ್ಕೋಳಿ ಪಿಕಾಕ್, ಇದು ಬಂದು ಎಲಿಫೆಂಟ್. ಬನ್ನಿ, ಒಬ್ರು ಲೇಡಿ ವೀಣೆಯನ್ನು ನುಡಿಸ್ತಾ ಇರೋದು.
अतिशय सुंदर असं वास्तुरेखाटन या मंदिरात आपण पाहू शकतो.
ಇದೆಲ್ಲ ಸಿಂಹ. ಇಲ್ಲಿ ಒಂಥರ ಒಂಡೆ ಚಿತ್ರ ಅದು. ಇಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಸೇಮ್ ದಾಂಡಿಯ ಕೋಲಾಟ ಆಡಿದ್ರೆ ಇಲ್ಲಿ.
मित्रांनो, अतिशय सुंदर अशी माहिती या ठिकाणी येथील पुजारी आपल्याला दिलेले आहेत.
मित्रांनो, आपण आज या ठिकाणी गर्भ परिसरात आलेलो आहोत मंदिराच्या. या ठिकाणचे जे काही नक्षीकाम दिसतंय तुम्हाला, पूर्ण हे एका दगडात कोरलेलं दिसतं.
800 वर्ष पूर्ण झालेले या मंदिराची रचना अजूनसुद्धा जशीच्या तशी आहे. या मंदिरामध्ये एक शिवलिंग दिसतं. या शिवलिंगाला अतिशय मनोभावे पूजा पुजारी दररोज करतात असे सांगितले गेले. हेमकूट टेकडीवरून आपल्याला या ठिकाणी विरूपाक्ष मंदिर, सर्वात जुने देवस्थान आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. आपण तिथे जाणार आहोतच. हेमकूट टेकडीवरील मंदिरे अतिशय सुंदर आणि सुबक, अतिशय रेखीव आणि अवाढव्य असे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. एकापेक्षा एक सुंदर मंदिरं या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अशाच एका मंदिरात मी
गंगाधराय हर हर बोले नम शिवाय, नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर बोले नम शिवाय, नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर.
आम्ही निघालोत विरूपाक्ष मंदिराकडे. समोर तुम्ही पाहू शकता तो आहे एक मोठे गोपुरम आहे. या गोपुरमातून आत गेल्यानंतर आपल्याला आतील परिसर दिसतो. या ठिकाणी एक हत्ती बांधलेले आहे. हे मंदिर पूर्वाभिमुख असून शिव आणि पंपादेवी मंदिराची गर्भगृहे सूर्योदयाशी संरेखित केली आहेत. गोपुरातून आत गेल्यानंतर एक आयताकृती प्रांगण लागते. येथे एक दीपस्तंभ आणि नंदी आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला तळ दिसते. अंदाजे 9व्या शतकात हे बांधलेले तळ आहे. तसेच थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला तुंगभद्रा नदीच्या प्रवाहाचे खळखळाट ऐकू येईल. तुंगभद्रा नदीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही वर आलोत. वर आल्यानंतर या ठिकाणी दोन माकडे आपापसात काहीतरी चर्चा करत होते, याचा आम्हाला प्रचिती मिळाली. खरं तर येथील प्राण्यांना मुक्तता आहे हे आपल्या या ठिकाणी गेल्यानंतर कळेल. आम्ही निघालो होतो आता विठ्ठल मंदिराच्या दर्शनासाठी. खरं तर आम्ही आत्ता ऑलरेडी 2 किलोमीटर चालत आलेलो आहोत.
हो, भुयारी मार्गातनं आपल्याला आता मार्गक्रम करायचा आहे. गुफा आहे गुफा.
तिकडा मित्रांनो, आता आपण विठ्ठल मंदिराकडे निघतोय. लांबचा प्रवास आहे, 1.5 किलोमीटरचा प्रवास आपण खालच्या मंदिरापासून वर येतोय, तिथून आपण जाणार आहे. चला.
फायनली 2 किलोमीटर चालत आल्यानंतर आम्ही आत्ता विठ्ठल मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आलेलो आहोत. विठ्ठल मंदिराच्या प्रवेशद्वाराचा समोरील जो भाग आहे तो पूर्वी बाजारपेठ म्हणून या ठिकाणी वापरली जायची. हा जो परिसर पाहू शकता तो विठ्ठल मंदिराच्या समोरील भाग आहे. विठ्ठल मंदिरासमोर कोणार्कच्या सूर्यमंदिराच्या धर्तीवर अंदाजे 20 ते 25 फूट उंचीचा भव्य कोरीवकाम केलेला जगप्रसिद्ध दगडी रथ आहे. अनेक दगडांनी रचनात्मकदृष्ट्या सांधलेली कोरीव नक्षीकाम केलेली दगडी चाके असणारा, पुढील बाजूस 2 दगडी हत्ती असणारा, मध्यभागी दगडी सोपान असलेली दगडी चाकामध्ये आरीचा दांडा असणारा हा रथ एकेकाळी चालवीत असत. आता आपण प्रवेश करतोय विठ्ठल मंदिरामध्ये. विठ्ठल मंदिरातील आतील स्तंभावरील जे नक्षीकाम आहे ते अतिशय सुबक व अतिशय मनाला भारावून टाकणारे आहेत. बारीक नक्षीकाम आपल्याला पाहिल्यानंतर लक्षात येईल की त्या काळची जी कलाकृती आहे ते खरंच मनाला वेडावून टाकणारे आहे. विठ्ठल मंदिराच्या डाव्या बाजूचा जो परिसर आहे त्या ठिकाणची काही कलाकृती तुम्ही पाहू शकता. अतिशय प्रसन्न वातावरणातील या वास्तू आपल्याला अतिशय ताजे आणि अजूनही भक्कम अशा स्थितीत उभे असताना दिसत आहेत.